दरम्यान आज पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शक्तिपीठ महामार्ग मावळ पूल दुर्घटनेचा मुद्दा पुन्हा तापणार आहे. जितेंद्र आव्हाड मुंब्रा लोकल अपघाताचा मुद्दा मांडणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान अधिवेशनात कोणकोणते मुद्दे तापणार आहेत पाहूयात. जनसुरक्षा विधेयक मांडलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मराठा आरक्षण, शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा सुद्धा मांडण्यात येईल, कारण याच शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. मावळ पूल दुर्घटना, मुंब्रा लोकल अपघात, नागपुरातील बोगस शिक्षक भरती घोटाळा ज्याची व्याप्ती वाढताना दिसतीये, पीक विमा घोटाळा.